उपस्थित सर्वांचं स्वागत आहे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवार अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के किरण सखाराम बर्डे खान एजाज अहमद गोरखनाथ राजपूत राठोड जयाउल्लाह अकबर शेख मोहम्मद मोसिन साहेब खान याशिन खान अशा सात उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आपणाला माहिती आहे उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे चौवेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते त्यापैकी आज सात जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण सदोतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत आत्ता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया ती पर्माने, पर्माने, है, है, आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते काही जणांची सूचक एजंट पण उपस्थित होते त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत स्टेट पक्ष आहेत पार्टी आहेत मान्यताप्राप्त नोंदणी ज्यांचा ए बी फॉर्म आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर त्यामुळं निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिंबॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे उमेदवार त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम जे टाईप करण्याचं काम सुरू आहे ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता उमेदवारी अर्जाचं स्वीकृती नंतर उमेदवारी अर्जाची छाननी उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहे त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे आता सध्याच्या एकंदरीत उमेदवाराच्या संख्येवरून आम्हाला तीन बॅलेट युनिट लागणार आहेत कशाची नाही आता आपल्याकडे दोन हजार चाळीस मतदान केंद्र आहेत एक लागला असता तर दोन हजार चाळीस लागणार होते आता आपल्याला सात हजार तीनशे चौवेचाळीस त्याच्यामध्ये आपण काय ठेवतो त्या पद्धतीनं आपल्याला ते लागणार आहे बॅलेट युनिट ची संख्या वाढेल कंट्रोल युनिट एकच लागणार आहे आणि व्हीव्ही पॅक पॅट पण एकच लागणार आहे नाही नाही असं काही झालेलं नाही आहे मुळातच खूप कमी उमेदवारी अर्ज मागे आलेले आहेत त्यामुळं असं कटाकटी टाईमवर कुणी आलं आहे आणि विशेष म्हणजे आम्ही प्रत्येक कोण हे वधून घेतलेलं आहे की ले ले मी स्वतः होऊन स्वयंस्फूर्तपणे उमेदवारी अर्ज मागे घेतोय मला कोणीही दबाब टाकला नाही किंवा कोणी मला जोर जबरदस्ती केलेलं नाही असं प्रत्येकाकडून आम्ही घोषित करून त्यांचं सिग्नेचर त्यावर घेतलेलं आहे जेणेकरून कुठल्याही उमेदवारांना कुठलाही त्रास त्याच्यामध्ये होणार नाही झाला नाही याची पण आम्ही खबरदारी घेतलेली आहे आणि पावणे तीनलाच शेवटचा उमेदवार जो विड्रॉवा घेतला तो पावणे तीनला आला होता त्यानंतर कुणी आलेलं नाही नाही स्वतःच आलेले होते आम्ही बाहेर लक्ष ठेवून होतो काही गर्दी वगैरे हो एखाद्या उमेदवारासोबत असेल तर आम्ही याबरोबर सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कुणी जबरदस्ती घेऊन आलेलं आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेलं ला, आहे असं बिलकुल झालेलं नाही आहे आणि उमेदवारांनी स्वतःसुद्धा हे मान्य केलेलं समाधान हा फार महत्त्वाचा विषय आहे आम्ही आता चिन्ह सुद्धा मी प्रत्येकाला दोन दोन वेळेस विचारलं इवन पारदर्शकपणाचा मला एक चांगला अनुभव आज आला की आम्हाला जे ड्रॉ काढायचं होतं आम्हाला लहान मुलीला मिळत नव्हता मग आम्ही ते बरणीमध्ये चिट्ट्या टाकल्या आणि मग मी डोळे झाकून जेव्हा चिट्ट्या उघडल्या तेव्हा सगळ्यांनी उठून टाळ्या वाजवल्या म्हणजे डोळे हा डोळे उघडे ठेवून सुद्धा चिठ्ठी काढली नाही हे त्यांना स्वतःहून समाधान वाटलं जे प्रत्येकाचं समाधान होणं आणि जे झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला आम्ही विचारलं कुणाची जर काही शंका असेल तुम्हाला काही नियम बघायचे असेल तर पुस्तकं सोबत आहेत आणि या ज्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते तंतोतंत पद्धतीनं आयोगाच्या सूचनेप्रमाणेच केलेलं आहे कुणाची काही शंका ऑब्जेक्शन असेल तर सांगा तर कुणाने ऑब्जेक्शन घेतले नाही उलट त्याने येऊन ऑब्झर्वर सरासोबत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे ऑब्झर्वर सरांनी नंतर सर्व उमेदवारांशी वार्तालाप या ठिकाणी केलेला आहे ऑटो रिक्षा रोड रोलर आणि रोड रोलर आणि अलमिरा आणि कपाट आणि कपाट तीन साठी आम्हाला चिट्ट्या टाकाव्या लागला तीन धन्यवाद घेतली ना नाही मतदार यादी जी प्रिंट आहे ते राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय मान्यता प्राप्त राजकीय पक्षांना मोफत मध्ये द्याव्यात अशा सूचना आहेत ती त्यांना दिली जाईल याशिवाय ज्यांना कुणाला मतदार यादी हवी असेल त्यांना फोटो नसलेलीच सीडी देता येते त्या सीडीवरून ते प्रिंट करू शकतात फोटो आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत दोन हजार अठराच्या गाईडलाइन्स आहेत नाही तसंही निवडणूक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये या याद्या पाहण्यासाठी अवलोकन करण्यासाठी उपलब्ध असतात त्यांना त्यांना माहितीच नाही अशातलाही काही प्रकार नाही आहे परंतु आता काहीतरी विचार करून आयोगाने निर्णय घेतला असेल त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला भाष्य नाही करता येणार असतात ना वेबसाईटवर आहे वेबसाईटला सीईओ महाराष्ट्र एक मीटिंग आहे दुसरी अजिबात नाही टेन्शन खाय कारण नाहीये मशीन उपलब्ध आहेत फक्त त्याला जो वेळ लागणार आहे तो वेळ एक्सटेंड निश्चितपणे झालाय कारण मशीन तयार करताना आता चौतीस शिट्ट्या वाजेपर्यंत आम्हाला थांबावं लागणार प्रत्येक वेळेस चौतीस सिट्ट्या वाजणार अडोतीस अडोतीस नोटा वगैरे धरून पुन्हा ईव्हीएम एम जे आहे कॅरी करण्यासाठी जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत त्यांना तीन हे कॅरी करावं लागणार आहे मतदान केंद्रावर मॉकपोल घेताना सुद्धा या सगळ्या उमेदवाराला मतदान करून बघावं लागणार आहे हा त्यामुळे मॉकपोलला एवढ्या सगळ्या उमेदवारांना मतदान देणं पुन्हा त्याचं हां प्रक क्लिअर करणं ती मशीन क्लिअर करताना परत तेवढ्या शिट्ट्या जेवढे कॅन्डिडेट आहेत तेवढ्या शिट्ट्या वाजणार तेवढा वेळ थांबावं लागणार म्हणजे निश्चितपणे त्याचा कालावधी आणि थोडी मेहनत वाढलेली पर हो। आहे परंतु आम्ही पूर्णपणे तयार आहोत वेळ लागेल परिणाम म्हणजे वेळ लागेल कारण प्रत्येक दुसरं राऊंड जे आहेत प्रत्येक राऊंड घोषित करताना इतक्या लोकांची नावं हो। म्हणजे त्यांना एक जरी मत पडलं तरी झिरो मत पडलं तरी आम्हाला ते नाव घोषित हो करावंच लागणार आहे त्यामुळं सगळा वेळ वाढलेला आहे याच्याबद्दल काही दुमत नाही

अभी औरंगाबाद लोकसभा सार्वत्रिक इलेक्शन के प्रोसेसर में आज कैंडिडेटर विड्रॉल करने का आखिरी दिन था जो टाइम प्रिस्क्राइब किया गया था तीन बजे तक वो तो प्रिस्क्राइब टाइम में औरंगाबाद लोकसभा के करीबन सात कैंडिडेट ने अपना विड्रॉल लिया है उसमें जो नाम है जिन्होंने अपना उम्मीदवारी पर्चा वापस लिया है उसमें सर्वश्री विश्वास पंडित मस्के किरण सकाराम बर्डे खान एजाज अहमद गोरखनाथ राजपूत राठौड़ जियाउल्ला अकबर शेख मोहम्मद मोहसिन साहेब खान आफिन खान ये सात कैंडिडेट हैं जिन्होंने अपना पर्चा वापस लिया है और जो कंटेस्टिंग कैंडिडेट थे छानने के बाद वो करीबन 44 कैंडिडेट मैदान में थे उसमें से सेवन कैंडिडेट ने आज अपना पर्चा वापस लिया है तो अभी इलेक्शन के मैदान में जो कैंडिडेट बचे हैं वो करीब 37 कैंडिडेट हैं और जो पहला टप्पा जो था नाम निर्देशन पत्र दाखिल करना उसकी स्क्रूटनिंग करना विड्रॉल होना और अलॉटमेंट ऑफ सिम्बल ये प्रोसिजर का जो पहला टप्पा था इलेक्शन